महायुतीच्या जागा वाटपातली आतली बातमी. ajitpawar गट 60 जागांसाठी तयार, सूत्रांची माहिती. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. सर्वच राजकीय पक्षांकडून विधानसभा निवडणुकीसाठी जोमाने तयारी केली जात आहे. राज्यात यंदा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांचा सामना पाहायला मिळणार आहे. महायुती आणि महाविकास आघाडीकडून अद्याप जागा वाटप निश्चित झालेलं नाही, मात्र तयारी सुरू झालेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीमध्ये 60 पेक्षा अधिक जागा घेण्याच्या तयारीत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सध्या 54 आमदार, यासोबतच काँग्रेसचे 3 आमदार आणि अपक्ष 3 आमदार आपल्या सोबत असल्याचा ajitpawar यांचा युवकांच्या मेळाव्यात उल्लेख झाला आहे. काँग्रेसचे हिरामन खोसकर, झिशान सिद्दीकी आणि सुलभा खोडके लवकरच आपल्यासोबत येणार असल्याची माहिती ajitpawar यांनी दिली आहे. आणि यासोबतच अपक्ष आमदार देवेंद्र भुयार, संजय मामा शिंदे आणि शेकापचे श्यामसुंदर शिंदे हे देखील आपल्यासोबत असल्याचा उल्लेख ajitpawar यांनी केला आहे. पक्षाचे स्वतःचे 54 आमदार, यासोबतच काँग्रेसचे 3, शेकापचे 1 आणि 2 अपक्ष या 60 जणांच्या व्यतिरिक्त आणखीन देखील जागा मिळवण्यासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती ajitpawar यांनी केली आहे. महायुतीत आपल्याला ज्या जागा मिळतील त्या जागांवर जास्तीत जास्त काम करा, इतर जागांवर थोडं काम कमी केलं तरी हरकत नाही, असाही स्पष्टपणे उल्लेख केला आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.